Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
तालुक्यातील पिंपरखेड येथे बिबट्याची दहशत आहे ती कमी होत नाही आहे आणि या ठिकाणी दिवसाढवळं सुद्धा सध्या बिबट्याचं दर्शन होतं आहे. आपण सध्या आलो आहोत शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या ठिकाणी. या ठिकाणी पाहतो की खरं तर काही वेळापूर्वीच या परिसरामध्ये बिबट्या आला होता आणि ही जी घोडी दिसते या घोडीवरती त्यांनी झाप मारल्याची घटना खरं तर प्रत्यक्षदर्शी आहे त्यांनी पाहिली आहे. एकंदरीत सध्या बिबट्याचा मोठा या ठिकाणी वावर पाहायला मिळतोय. आपण सध्या आलो आहोत धनगरवाड्यावरती. या धनगरवाड्यावरती यांची धनगरांची मेंढरं आहेत, कोकरं आहेत आणि खरं तर सुरक्षित नाही आहेत आणि त्यामुळे बिबट्यांचा जो वावर आहे, बिबट्यांचे हल्ले आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी आजी आहेत. आजी, काय नक्की घटना घडली? तू बिबट्या आला होता?
हा, बिबट्या आला होता. त्या काँग्रेसातून निघाला, गोड्या हल्ला केला, दोन बाऱ्या घोड्यानी झेप मारली, परतही आला आणि परतही बी काँग्रेसात जाऊन बसला. तर त्यावेळी आम्ही उठलो, उठल्यावर तो आत शिरला, परत आला, मग तुम्हाला बोलावलं, मग तुम्ही बी बघितलाय त्याला.
नाही, आम्ही तर बिबट्याला पाहिलंय, मात्र आता त्यांनी घोडीवरती झेप मारली होती.
हा.
झेप मारली होती.
काय होतं नक्की सांगा.
हा?
वाघ आहे.
काय नक्की घटना घडली? काय होतं? बिबट्या होता, काय होतं?
बिबट्या होता, त्याच्यावर झेप मारली घोडीवर. आम्ही म्हणतोय भाऊ तिथं काय रे, ते काय रे, तो म्हणतो वाघ आहे. म्हणलं अरे पर्पलच्या इथं ते माणसं आहे, त्यांना फोन कर. मी म्हणलं.
याशिवाय बसला बी ती चांगला तिथं घोड्या मोर बसलाय आमच्या.
हा. आणि तिथं बसला होता, बसला होता घोड्यांवर.
आणि लय मग आम्ही बघितलाय त्याला.
आणि मग ते तिकडं पळाला उजून, उजून आला तिथंच उजून त्या घोड्यापाशी आहो.
अहो, आम्ही नसतो तर आता हल्ला केला असता घोड्यावर.
नक्की ज्या पद्धतीने पाहिलं की जे बिबट्यांची संख्या आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बिबट्यांचा वावर आता सध्या दिवसा पाहायला मिळतोय. मात्र येथील जे नागरिक आहेत ते मात्र या ठिकाणी भीतीच्या सावटाखाली वावरत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Camera Rupesh Savi Sunil, TV9 Marathi, Shirur, Pune.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.